नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलवरती उनाड लोक. आज आपण आलो आहोत गणेश विसर्जनाला थेट लालबाग परळमध्ये. लालबाग परळ म्हणलं की उंच उंच गणपतीच्या मूर्त्या आणि भव्य अशी वादनं आणि आकर्षक अशा मिरवणुका हे सर्व इथेच तुम्हाला बघायला मिळते. गणेशोत्सवामध्ये गणपती बाप्पा घरी आल्यावरती जेवढा आनंद होतो तेवढाच विसर्जनाच्या दिवशी दुःख होतं. विसर्जनाच्या दिवशी सर्व लोक सफेद कुर्ता आणि पायजमा आणि डोक्यावर टोपी हे घालून विसर्जनासाठी सज्ज होतात. मुंबईमधले लालबाग परळ येथे मानाचे हे गणपती हे विसर्जनाच्या दिवशी एकामागोमाग एक असे विसर्जनासाठी बाहेर पडतात. त्यातला सर्वात पहिला म्हणजे हा गणेश गल्लीचा राजा, म्हणजेच मुंबईचा राजा. मुंबईच्या राजाचे यंदा हे सत्त्याण्णवावे वर्ष आहे. मुंबईच्या राजाची स्थापना ही एकोणीसशे अठ्ठावीस रोजी झाली आणि हे मंडळ त्यांचे भव्य असे देखावे करण्यासाठी प्रसिद्ध आहे. मुंबईच्या राजाचे दर्शन झाले आणि त्याच्यानंतर आम्ही गर्दीतून वाट काढत निघालो राजा तेजुकायाचे दर्शन घेण्यासाठी. राजा तेजुकायाचा हा मानाच्या गणपतीपैकी एक गणपती. लालबाग परळमध्ये इको फ्रेंडली गणपती बनवण्यासाठी हे मंडळ प्रसिद्ध आहे. तेजुकायाच्या राजाची मूर्ती ही बांबू, जुने वर्तमानपत्र आणि चिकणमाती यापासून ही मूर्ती बनवली जाते. या मंडळाची स्थापना एकोणीसशे सदुसष्ट साली झाली आणि यंदा हे अठ्ठावन्नावे वर्ष आहे.
राजा तेजुकायाच्या मिरवणुकीत या वादकाने थेट ढोलवरती उभे राहून राजाला सलामी दिली. मिरवणुकीमध्ये वादन पाहत असतानाच अपोजिट रोडने जाताना आम्हाला एक गणपती दिसला. आम्ही धावत या बाजूला आलो तर बघतोय तर परळचा महाराजाचेही दर्शन झाले.
मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे आपण आपली मुसळीची मोठी पुढे घ्यायची आहे. परळ मार्केटच्या महाराजांच्या सोबत असलेल्या.
परळच्या महाराजासोबत श्रॉफ बिल्डिंगपर्यंत आलो आणि अचानक गर्दी वाढायला लागली. आम्ही समजून गेलो की ही वेळ झाली आहे लालबागच्या राजाची बाहेर येण्याची. लालबागच्या राजाची वाट बघत असताना आम्हाला वाटेत काही घरगुती गणपती देखील दर्शनास मिळाले.
सोडा. बोला पुंडलिक वरदा. ते नाही, आवाज नाही ते भाई. अकरा दिवसाचे मोदक काय बसलेले दिसत नाहीयेत. आपल्याला पण सन्मानून घ्यायचं सगळे. बघा, ए आयचं जग आहे, परंतु आमचा पारंपरिक देखावा दिसणार आहे. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
खरंच प्रत्येक मराठी माणूस हा गर्वाने नाही तर अभिमानाने बोलतो की माज आहे, आम्ही गणेशाचे सेवक आहोत. आमचं नशीब एवढं चांगलं होतं की आम्हाला दोन्हीही मानाचे गणपती एकत्र बघायला मिळाले. एक म्हणजे लालबागचा राजा आणि दुसरा म्हणजे रंगारी बदक चाळ.
लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ याची स्थापना एकोणीसशे चौतीस साली झाली. लालबाग मार्केटमधील कोळी बांधवांनी या मंडळाची स्थापना केली होती. मुंबईमध्ये सर्वात जास्त गर्दी होणारा हा एकच गणपती आहे. लोक म्हणतात हा गणपती नवसाला पावतो. या बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी वर्षानुवर्षे वाढणारी गर्दी ही विश्वास ठेवण्यास भाग पाडते की हे खरंच आहे. लालबाग परळीतील सर्व जुनी माणसं या गणपतीला मार्केटचा राजा म्हणूनच ओळखतात. लालबाग परळीतील सर्व गणपतींना निरोप देऊन आम्ही आता निघालो होतो आमचा घरचा लाडका नायगावचा विघ्नहर्त्याचे विसर्जन सोहळ्यात सामील होण्यासाठी. नायगावचा विघ्नहर्ता या गणपतीची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी करण्यात आली. संपूर्ण मुंबईतून ठिकठिकाणावरून निघालेले गणेशोत्सव मंडळ आणि गणपती चौपाटीला एकत्र भेटले.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव हो गजानन ओ सर्वतमन, ओ गजानन, ओ सर्वतमन.